Hello friends, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला स्ट्रेस असतो, आपल्या स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्यायला आपल्याला वेळ नसतो आणि त्यामुळे कुठेतरी आपल्याला लैंगिक समस्या उद्भवतात. आणि या लैंगिक समस्यावर आयुर्वेदिक शास्त्रामध्ये कोणते हर्ब्स तुमच्या शरीरासाठी उपयोगी आहेत जेणेकरून तुमचं सेक्च्युअल लाईफ किंवा सेक्च्युअल परफॉर्मन्स वाढविण्यास नॅचरली मदत करतील आणि ते पण विदाऊट साईड इफेक्ट, याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला याविषयी नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, आपल्या आयुर्वेदिक शास्त्रामध्ये खूप चांगले आणि सुंदर हर्ब्स आहेत, पण ते इन्स्टंट रिझल्ट देण्यास योग्य नसल्यामुळं काय होतं मित्रांनो, आपण viagraसारख्या इन्स्टंट गोळ्यांचं आपल्या दैनंदिन सेक्च्युअल लाईफमध्ये आपण उपयोग कर-, करून घेतो. पण मित्रांनो, यांचे साईड इफेक्ट जर बघितले तर तुम्हा, तुम्हाला मी अक्षरशः सांगतो की यांचा जो इफेक्ट असतो गोळ्या औषधांचा तर एक ते दोन वर्षासाठी असतो आणि त्यानंतर तुम्हाला परमनंट नपुंसकता येऊ शकते, परमनंट ईडीचा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, आपल्या आयुर्वेदिक शास्त्रानुसार जे हर्ब्स आयुर्वेदिक शास्त्रामध्ये किंवा आज आपल्या आयुर्वेदिक ग्रंथामध्ये जे काही हर्ब्स सांगितलेले आहेत त्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की अश्वगंधा, शिलाजीत, कवच बीज आणि सफेद मुसळी <clears throat> हे जे चार पाच हर्ब्स सांगितलेले आहेत याचं प्रमाण यो म्हणजे आयुर्वेदिक शास्त्राच्या नुसार जर डोस प्रमाणे जर घेतलं तर डेफिनेटली तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं होण्यासाठी तुम्हाला नेहमी मदत करतील. पण जर तुम्हाला result within a span of fifteen days or one month पाहिजे असतील तर या हर्ब्सनी येणार नाही. कमीत कमी याचं सेवन तुम्हाला सहा महिने करावं लागेल आणि याचबरोबर तुम्हाला पथ्यपाणी शंभर टक्के तुम्हाला पाळावं लागेल. जसं की तुम्हाला मी नेहमी सांगतो की प्रॉपर एक्सरसाइज करा, डाईट करा आणि प्रॉपर प्राणायाम योगा करा. हे जर, जर तुम्ही याच्याबरोबर जर केलं तरच आयुर्वेदिक शास्त्रातली, शास्त्रातील जे काही औषधी असतील त्याचा बेनिफिट तुमच्या सेक्च्युअल लाईफवर होऊ शकतो. अन्यथा तुम्ही अननेसेसरी त्या आयुर्वेदिक शास्त्राकडून पण जास्त अनएक्सपेक्टेड म्हणजे एक्सपेक्ट करू नका की आपल्याला रिझल्ट आपण म्हणजे भेटतीलच, कारण की कोणते रिझल्ट मिळण्यासाठी तुम्हाला स्वतःलाच मेहनत करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण तुमचं शरीर हे तुमच्या हातामध्ये आहे, तुमचं जेवण, तुमचं एक्सरसाइज हे करणं तुम्हाला भाग आहे. म्हणून मित्रांनो, जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.